दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांचा देवळा तालुक्यातील पूर्व परिसरातील गावांमध्ये भेटीगाठीमध्ये जोर. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरणाचा आढावा घेतला तर दिंडोरी मतदारसंघात महाविकास आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर झाली असून या मतदारसंघात सध्या भाजपाच्या डॉक्टर भारती पवार विरुद्ध भगरे अशी लढत आहे. या निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता दिंडोरी मतदारसंघात भास्कर भगरे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यासोबत प्रचाराला सुरुवात केली आहे. आज भास्कर भगरे यांचा देवळा तालुक्यातील पूर्व भागातील चिंचवे, सांगवी, कुंभारडई, गिरणारे, वराळे, तिसगाव, उमराणे, दहिवड, रामनगर या गावांना भेटी देत त्यांनी अनेक मुद्द्यावरती मतदाराशी संवाद साधला आहे. खरे तर स्थानिक मुद्द्याच्या विकासावरती ही निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सध्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न व शेतीच्या पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. दिंडोरी मतदारसंघात अनेक विकासाची कामे आणि आलेला निधी व मतदारसंघाचा खुंटलेले विकास, तसेच वेळोवेळी मोदी सरकारचे शेतकरीविषयी कांदा निर्यात बंदीचे चुकीचे धोरण या अनेक विषयावर संवाद साधला. तुम्ही सर्वांनी मला सेवेची संधी द्यावी, मी मतदारसंघ सुजलम सुफलम करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही देत सर्वांनी शरद पवार यांचे हात बळकट करून तुतारी चिन्हाला मतदान करावे असेही त्यांनी दहिवड येथे हनुमान मंदिरासमोर ग्रामस्थांशी बोलताना सांगितले. ग्रामस्थाच्या वतीने संजय देवरे, संदीप पवार यांनी गावाच्या वतीने तुम्हाला भरघोस मतांनी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही असे आश्वासन दिले.
निमित्ताने उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेले सर्व वडीलधारी तरुण मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एनडीए आघाडीचा उमेदवार म्हणून मला जरी उमेदवारी जाहीर झाली असली तरी ती उमेदवारी माझी नसून तुमची आहे, कारण तुमच्यासाठी मला काम करायचंय. अनेक अडचणी आहेत, त्या अडचणीची अनेक वर्षापासून चर्चा आहे. आपल्याला काही नकोय, आपल्याला फक्त पाणी पाहिजे. आणि त्या पाण्यासाठी, कारण मागच्या वर्षी पावसाळा कमी झाला, आता टँकरने पाणी सुरू आहे आपल्या गावामध्ये, कळतंय सगळ्या गोष्टी.
आणि म्हणून भविष्यामध्ये ही पाण्याची जी समस्या आहे ही कायमची सोडवण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना, आता रामेश्वर बंधाऱ्याचा विषय झालाय, त्याचा कॅनल मला वाटतं झाडी एरंडगाव म्हणजे चनकापूर पासून हे सगळ्या लिंक आहे, रामेश्वर, रामेश्वर पासून इकडे झाडी एरंडगाव, मग त्याची रुंदी असेल, त्याची उंची असेल किंवा त्यासाठी जे जे काय करायचंय, कारण सगळे आपण अनुभवी आहात, कारण ज्या मातीमध्ये आपण राहतोय त्या मातीतले कष्ट म्हणजे माती म्हणजे ते दुःख आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून ते प्रश्न सोडवण्यासाठी मागच्या लोकांनी काय केलं ते उघडत बसण्यापेक्षा आपल्याला करायचंय. मी तर अतिशय सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, माझी आर्थिक कुवत नसताना देखील मला या लोकसभेसाठी उमेदवारी मिळाली आणि म्हणून या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. आपण जो विश्वास टाकलाय, आज मला जे सहकार्य करताय की त्याच्यावरून आपल्या सगळ्यांना वाटतंय की आपण लोकसभेमध्ये जाऊ, परंतु गेल्यानंतर खऱ्या अर्थाने या भागाला कसा न्याय देता येईल. आज बघतोय पेठ असेल, सुरगाणा असेल, कळवण असेल, दो दो पाऊस पडतोय. आपल्याकडे तर पावसाचं प्रमाण कमीच आहे, परंतु धो धो पाऊस पडून देखील तिथल्या लोकांना सुद्धा प्यायच्या पाण्याची फार मोठी टंचाई आणि आपल्याकडे तर पाणीच नाही. आणि म्हणून धो धो पाऊस पडणारे जे तालुके आहे त्या तालुक्यामधून आपल्याला वळण योजनाद्वारे पाणी कसं आपल्याला या भागामध्ये आणता येईल. आदरणीय शेट्टी साहेब यांचा पाण्याच्या संदर्भात खूप अभ्यास आहे. मांजरपाड्यासारखा प्रकल्प असेल किंवा अजूनही नवीन नवीन वळण योजना करण्याच्या दृष्टीने साहेबांचे खूप प्रयत्न आहे आणि नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला जर संधी मिळाली तर आदरणीय साहेबांच्या योजना प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी केंद्राकडून जो जो निधी लागेल तो निधी आपण मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
यावेळी त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष श्रीराम शेठ, तालुका अध्यक्ष पंडित निकम, शिवसेनेचे पप्पू पवार, गणेश देवरे, निलिमा आहेर,
उषा बच्छाव अनेक बहुसंख्य नागरिक यावेळी हजर होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.